सोनोपंत दांडेकर लॉ कॉलेजमधील विद्यार्थ्यांनी पालघर पोलीस अधीक्षक कार्यालयाला शैक्षणिक भेट दिली. यावेळी पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी त्यांना पोलीस प्रशासन, गुन्हेगारी तपास प्रक्रिया तसेच कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी करण्यात येणाऱ्या अंमलबजावणीबाबतची महत्त्वपूर्ण माहिती दिली. सोनोपंत दांडेकर शिक्षण मंडळ लॉ कॉलेजमधील प्रथम आणि तृतीय वर्षात LLB शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांच्या समूहाने कॉलेजच्या प्राचार्य डॉक्टर पायल चौरेला यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापिका डॉक्टर उत्कर्षा जुन्नरकर आणि प्राध्यापिका दीप्ती नाईक यांनी विद्यार्थ्यांना घेऊन मंगळवारी पोलीस अधीक्षकांची भेट घेतली. या भेटीचा उद्देश विद्यार्थ्यांना कायद्याची अंमलबजावणी आणि न्यायालयीन व्यवस्थेसोबतच्या सहकार्याची व्यावहारिक माहिती देणे हा होता. पालघर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. जिल्ह्याचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक विनायक नरले यांनी पोलीस खात्यातील यंत्रणा व त्यातील विभाग शहरी व ग्रामीण याचे पदानुसार वर्गीकरण याबाबत महत्त्वपूर्ण माहिती देऊन भावी वकील होऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. तर सायबर गुन्हे शाखेच्या उपनिरीक्षक रुपाली गुंड पाटील यांनी सायबर गुन्ह्याविषयी माहिती व चित्रफीत दाखवून सायबर गुन्हे रोखण्यासाठी समाजात आपण कशा प्रकारे मदत करू शकतो यावर मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांच्या प्रश्नांना उत्तरे दिली. विद्यार्थ्यांनी कार्यालयातील विविध विभागांना भेट देत तेथील कार्यालयीन कामाचे स्वरूप समजून घेतले.